नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024ला हरभऱ्याला जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 8050 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली, आवक 86 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 9000 आणि सर्वसाधारण दर 7199 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7300 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 782 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 66 क्विंटल, कमीत कमी दर 5480, जास्तीत जास्त दर 5630 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 5400, जास्तीत जास्त दर 5470 आणि सर्वसाधारण दर 5423 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3528 क्विंटल, कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5450 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 5250, जास्तीत जास्त दर 5400 आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 572 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5530 आणि सर्वसाधारण दर 5315 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 3200 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5567 आणि सर्वसाधारण दर 5425 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 2566 क्विंटल, कमीत कमी दर 4650, जास्तीत जास्त दर 5840 आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 2751 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 5568 आणि सर्वसाधारण दर 5350 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024ला हरभऱ्याला जातनिहाय दर पुढील प्रमाणे आहे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6100 आणि सर्वसाधारण दर 5950 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. तेल्हारा बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 5150, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5740 रुपये प्रति क्विंटल.
जळगाव बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6500 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5750 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 5480, जास्तीत जास्त दर 5630 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 7800, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 8050 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 1 एप्रिल 2024 ला एकूण आवक होती 22,377 क्विंटल आणि आज दिनांक 2 एप्रिल 2024 ला एकूण आवक आहे 36,317 क्विंटल, म्हणजे इथे 13,940 क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 1 एप्रिल 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7331 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 2 एप्रिल 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8050 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 719 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.